नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं प्रीती बरोबर. राज्यघटनेच्या महत्वाच्या निकालांच्या शृंखलेमध्ये आज आपण तिसरी केस बघणार आहोत. त्या केसचं महत्व इतकं आहे की राज्यघटनेचा आत्मा असंही त्या केसला म्हटलं जातं. या केसमुळे संसदेच्या अधिकार मर्यादा निश्चित झाल्या किंवा असं आपण असं म्हणू शकतो की या केसमुळं लोकशाहीला वाचवण्यामध्ये खूप महत्वाचा हातभार लागला. तर ही केस आहे केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य, अर्थात Kesavananda Bharati versus State of Kerala. या केसमधून संविधानाच्या मूलभूत रचनेचा सिद्धांत अर्थात डॉक्ट्रिन ऑफ बेसिक स्ट्रक्चर सगळ्यांना माहिती झाला. खरं तर ही केस आपण अनेकदा वेगवेगळ्या परीक्षेच्या प्रश्नांची उत्तरं लिहित असताना लिहिलेली असेल किंवा जनरल नॉलेज म्हणूनही आपल्याला ही केस माहिती असेल, पण या केसमध्ये नेमकं काय झालं होतं हे तुम्हाला माहिती आहे का? कोण होते केशवानंद भारती हे तुम्हाला माहिती आहे का? माहिती नसेल तर नक्कीच ऐका. केशवानंद भारती हे केरळ राज्यातल्या कासरगोड जिल्ह्यातील एडनीर मठाचे प्रमुख संत होते. ते एक धार्मिक गुरु होते जे सामाजिक शिक्षण, साधना, समाजसेवा यामध्ये अग्रेसर होते. एडनीर मठाकडे मोठ्या प्रमाणामध्ये जमीन होती आणि ती जमीन मठाच्या उपजीविकेचा भाग होती. एक दिवस केरळ सरकारने भूमी सुधारणा कायदा अर्थात लँड रिफॉर्म ऍक्ट आणला, ज्यामध्ये मोठ्या जमिनी सरकारकडे जाणार होत्या. त्यामुळे मठाच्या जमिनी सरकारने या कायद्याअंतर्गत जप्त केल्या. काय झालं बरं पुढं मग? केशवानंद भारती यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली. काय म्हणणं होतं केशवानंद भारती यांचं? तर केशवानंद भारती यांचं म्हणणं होतं, सरकार माझ्या मठाची जमीन घेऊ शकत नाही, कारण मला माझ्या धर्माचे पालन, धर्माचे व्यवस्थापन आणि मालमत्तेचा अधिकार हे मौलिक अधिकार संविधानामध्ये दिलेले आहेत. कलम पंचवीस खाली धार्मिक अधिकार दिलेला आहे आणि धार्मिक अधिकार च व्यवस्थापन करण्यासाठी कलम सव्वीस मध्ये धार्मिक संस्था स्थापन करून त्याचं व्यवस्थापन करण्याचा अधिकार दिलेला आहे. बर, मग त्यावेळेस सरकारचं काय म्हणणं होतं? सरकारचं म्हणणं होतं, आम्हाला संविधानामध्ये बदल करण्याचा पूर्ण अधिकार आहे, आम्ही कोणतेही कलम बदलू शकतो, मग अगदी मौलिक हक्क सुद्धा, अगदी फंडामेंटल राईट्स मध्ये बदल करण्याचा देखील आम्हाला अधिकार आहे, असं सरकारचं म्हणणं होतं. बर, मग काय प्रश्न होता या केसमध्ये? तर समजून घ्या, ही केस केवळ जमीन किंवा धर्मापुरती मर्यादित नव्हती, तर या केसमध्ये प्रश्न होता तो संसदेच्या घटना दुरुस्तीचा अधिकार किती आहे हा.
काय संसद संविधानामध्ये बदल करू शकते? काय संसद संविधानामध्ये सगळंच बदलू शकते? काय संसद मौलिक अधिकारामध्ये पण बदल करू शकते? या केसचा जो निकाल होता तो एका मोठ्या खंडपीठानं दिला होता. ही केस तेरा न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर चालली. हे भारताच्या इतिहासातील सर्वात मोठं खंडपीठ होतं आणि या केसमध्ये चर्चेचा केंद्रबिंदू होता कलम तीनशे अडुसष्ट, ज्यामार्फत संसद संविधानामध्ये बदल करू शकते. खरं तर या केसच्या अगोदर आलेल्या चोवीस, पंचवीस आणि एकोणतीसाव्या ज्या घटना दुरुस्त्या झाल्या त्यानुसार संसदेला अमर्याद शक्ती दिलेली होती. मग कोर्टाच्या समोर प्रश्न होता की काय संसद राज्यघटनेमध्ये कुठल्याही पद्धतीचा बदल करू शकते का? तर हा निकाल झाला सात विरुद्ध सहा अशा जजेसच्या निकालाने. बहुमताच्या न्यायालयाने ठरवलं की संसद संविधानामध्ये बदल करू शकते. मित्रांनो, समजून घ्या पुन्हा एकदा, संसद संविधानामध्ये बदल करू शकते, पण ती संविधानाची मूलभूत रचना अर्थात बेसिक स्ट्रक्चर बदलू शकत नाही. संसद संविधानामध्ये बदल करू शकते, पण संसद संविधानाची मूलभूत रचना अर्थात बेसिक स्ट्रक्चर बदलू शकत नाही. यामध्ये मग मूलभूत रचना म्हणजे काय, तर बेसिक स्ट्रक्चर म्हणजे काय? हा लोकशाही. संसद संविधानामध्ये बदल करून लोकशाही व्यवस्था बदलू शकत नाही. मौलिक हक्क म्हणजे फंडामेंटल राईट्स मध्ये बदल करू शकत नाही. न्यायालयाचं स्वातंत्र्य म्हणजे इंडिपेंडन्स ऑफ ज्युडिशरी मध्ये बदल करू शकत नाही. कायद्याचं राज्य म्हणजे रूल ऑफ लॉ मध्ये बदल करू शकत नाही. फेडरलिझम म्हणजे संघात्मक रचना जी आहे त्यामध्ये बदल करू शकत नाही किंवा सुप्रीमसी ऑफ the constitution, संविधानाची सर्वोच्चता यामध्ये बदल करू शकत नाही. म्हणजेच काय, तर भारताच्या संविधानाचे जे मूलभूत घटक आहेत, मूलभूत रचना आहे, त्यामध्ये संसद बदल करू शकत नाही. मग काय प्रभाव झाला बरं या निर्णयाचा? तर या निर्णयाने संसदेला सांगितलं तुम्ही बदल करू शकता संविधानात, पण संविधानाचा आत्मा, संविधानाची मूळ रचना, संविधानाची बेसिक स्ट्रक्चर तुम्हाला बदलता येणार नाही. त्यामुळे न्यायपालिका पहिल्यांदाच संसदेला रोखण्याच्या भूमिकेमध्ये या केसमध्ये आली आणि हाच निर्णय पुढे बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रीन म्हणून सुप्रसिद्ध झाला, जो आजही कायम आहे. तर पुढं काय झालं बरं? संसदेने एकोणीसशे शहात्तर मध्ये बेचाळीसावी घटना दुरुस्ती करून अनेक बदल केले, पण मिनर्वा मिल्स केस जी पुढे झाली त्यामध्ये कोर्टाने पुन्हा एकदा स्पष्ट केलं की संसदेला बेसिक स्ट्रक्चर अर्थात मूलभूत रचना बदलता येणार नाही. तर मग या केसचा निष्कर्ष काय निघतो मित्रांनो? केशवानंद भारती प्रकरणातून म्हणजेच लोकशाही आणि संविधानाच्या रक्षणासाठी लढलेली याचिका हा निर्णय निघतो. केशवानंद भारतींचं प्रकरण म्हणजे लोकशाही आणि संविधानाच्या रक्षणासाठी लढलेली याचिका असं समजलं जातं. या केसमुळं भारतात आजही संविधान सर्वश्रेष्ठ आहे आणि कोणत्याही सरकारला संविधानाची जी मूळ रचना आहे, बेसिक स्ट्रक्चर आहे, त्यामध्ये बदल करता येणार नाही. तर या केसमधून हा निर्णय झाला की संविधान हेच राष्ट्राचं मार्गदर्शन करणारं तत्व आहे, त्याची मूलभूत रचना, त्याची बेसिक स्ट्रक्चर म्हणजे त्याचा आत्मा आहे आणि संसद राज्यघटनेमध्ये बदल करू शकते, पण संसद संविधानाची जी बेसिक स्ट्रक्चर, त्याची जी मूलभूत रचना आहे त्यामध्ये बदल करू शकणार नाही. आशा करते नेमकं केशवानंद भारती कोण होते, या केसमध्ये काय झालं, सरकारनं काय मुद्दा मांडलेला होता, न्यायालयानं काय निकाल दिला आणि कशा पद्धतीनं घटनेच्या मूलभूत रचनेचा सिद्धांत या केसमधून आला हे आपल्याला समजलं असेल. तर पुन्हा एकदा आपण भेटू पुढच्या म्हणजे चौथ्या केसमध्ये. धन्यवाद.